शेतकऱ्यांना मदत म्हणून सरकारने आता राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. पीक नुकसानीसाठी 2215 कोटीची मदत मंजूर करण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की आता ही शेतकऱ्यांना मिळणारी रक्कम हेक्टरी किती आणि कशी आहे आणि ती रक्कम शेतकऱ्यांना कशाप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित केली जाऊ शकते. आता बघू शकता तुम्ही, महाराष्ट्रामध्ये पावसाने महापुराने अनेक शेतकऱ्यांचे गुरंढोरं, जनावरं आणि शेतीचे खूप सारे नुकसान झालेले आहे. परंतु सरकारने यामध्ये एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. शासनाने असा निर्णय घेतला आहे की शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत जाहीर करावी व त्यामुळे आता सरकार शेतकऱ्यांना पहिले अनुदान हे KYCद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करीत होते, परंतु आता त्याचा नियम सरकारने बदलला आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना ते अनुदान हे लवकरात लवकर मिळावे म्हणून. तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ ते अनुदान कशा पद्धतीने मिळणार आहेत. पहिले अनुदान मंजूर झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांना ही अनुदानासाठी KYC करावं लागायची. KYC झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांना अनुदान हे शासनाच्या माध्यमातून 15 ते 20 दिवसाच्या आतमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात क्रेडिट व्हायचे. परंतु आता शेतकऱ्यांसाठी शासनाने एक नियम बदलला आहे. तो नियम आहे, शेतकऱ्यांनी आता मागील बघू शकता आपण एक वर्षापासून फार्मर ID काढण्यासाठी शासनाने शेतकऱ्यांना सांगितले होते. यामध्ये भरपूर शेतकऱ्यांनी आता फार्मर ID काढून घेतलेले आहेत. तर हे अनुदान आता आपल्याला शेतकऱ्यांना फार्मर IDच्या माध्यमातून मिळणार आहेत. तर अनेक शेतकऱ्यांनी फार्मर ID काढलेली नाही आहेत. तर शेतकऱ्या मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर तुमची फार्मर ID काढून घ्या, जेणेकरून तुम्ही या अनुदानापासून वंचित राहणार नाहीत. आणि आता हे अनुदान मिळणारे किती आहेत आपण ते हेक्टरीप्रमाणे बघूया. अनुदान हे हेक्टरी मिळत असते. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी जिरायत शेतीसाठी म्हणजे कोरडवाहू शेतीसाठी 8500 रुपये हेक्टर असे अनुदान शासनाने फक्त 8500 रुपये अशी मंजुरी दिली आहे. यामध्ये बागायत शेतीसाठी 17,000 रुपये हेक्टरला मंजुरी दिलेली आहे आणि फळपिके शेतीसाठी 22,500 रुपये प्रति हेक्टरला सरकारने मदत दिली आहे. आणि यामध्ये सुद्धा एक अट आहे, ते मर्यादा फक्त 5 एकर म्हणजे 2 हेक्टरपर्यंत ज्या शेतकऱ्यांच्या नावावर शेती आहे त्यांनाच हे अनुदान मिळणार आहे. अवांतर शेतकऱ्यांना ज्याच्या नावे 6 एकर किंवा 7 एकर अशी शेती आहे त्यांना फक्त 5 एकरचेच अनुदान असे मिळतील. यामध्ये शेतकऱ्यांना फक्त 2 हेक्टरपर्यंतच अनुदान देण्याची योजना त्यांची आखली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघून घेऊया ह्या अनुदान आपल्याला कितीपर्यंत मिळण्याची शक्यता आहे. तर आता ही अतिवृष्टी खूप झाल्यामुळे शासनाने लवकरात लवकर अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यासाठी शासनाने फार्मर IDचा उपयोग केला आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना लवकर अनुदान मिळतील. हे झाले अनुदान मिळण्याचे हे. परंतु आता शेतकऱ्यांना हे अनुदान पुरेसे आहेत का? आता तुम्ही विचार करा, 8500 रुपये हेक्टरमध्ये काय होतंय तर शेतकऱ्यांना एक एकरला कमीत कमी 5 बॅग खताच्या लागतात, ज्यामध्ये आता बॅग आहे 1500 रुपयाला, म्हणजे 7,500 रुपयापर्यंतचं खत एकरी शेतकऱ्यांना नुसतं खत लागलं आहे, तर बी बियाणं इतर सगळ्या गोष्टी अजून बाकी आहेत. तर शासनाने या गोष्टीचा सुद्धा विचार करायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकरी किती अनुदान मिळायला पाहिजे, त्याची माहिती कमेंटमध्ये नक्की द्या. आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी शेतकरीविषयी अशीच माहिती येत राहील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून शेतकऱ्यांना याची माहिती मिळेल. भरपूर शेतकऱ्यांनी फार्मर ID अजून काढलेले नाहीत, त्यांनी फार्मर ID लवकरात लवकर काढून घ्या. एवढे अनुदान तर शेतकऱ्यासाठी पुरेसे नाहीत. पंजाब सरकारने एक हेक्टरला 50,000 रुपये अनुदान मंजुरी केली आहे, तर आपल्या महाराष्ट्रातील सरकारने एक हेक्टरला 8,500 रुपये, 1,700 रुपये आणि 22,500 रुपये अशाप्रमाणे मंजुरी दिली आहे. तुम्ही सुद्धा तुमची मत कमेंटमध्ये नक्की मांडवा. तुम्हाला आपल्याला शेतकऱ्यांना हे अनुदान कितीपर्यंत यायला पाहिजे होते? शेतीची नुकसान तर ही 100% झालेली आहेच.